नमस्कार सर्वांना, आपल्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा जाऊ देत ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आजचा विषय आपण बघणार आहोत की पुत्रदा एकादशी येणार आहे आणि पुत्रदा एकादशीला संतान प्राप्तीसाठी आपल्याला सेवा करायच्या असतील तर नक्कीच तुम्ही ही सेवा करू शकतात. ही सेवा खूप प्रभावी अशी सेवा आहे. माझ्या जवळील नातेवाईक जे माझे आहेत त्यांचा स्वतःचा अनुभव आहे या सेवेचा. इतर सेवांबरोबर ही आजची जी मी सेवा सांगणार आहे ही सेवासुद्धा त्यांनी केलेली होती. आणि तुम्हाला सांगेल, जर तुमच्या लग्नाला बऱ्याच महिलांचा असा मेसेज देखील येत असतो आणि फोन देखील मला आलेत की ताई लग्नाला 7 वर्ष झाले, 5 वर्ष झाले, अजून संतान झालेले नाहीत. तर यासाठी तुम्ही संतान प्राप्तीसाठी ही सेवा करू शकतात. मनातील भाव तुमचा खरा असेल आणि श्रद्धा असेल तर पूर्ण विश्वासाने तुम्ही जर ही सेवा केली तर तुम्हाला 100% नाही तर 1000 पटीने मी तुम्हाला गॅरंटी देते की तुमची इच्छा पूर्ण होतेच होते, याची फलप्राप्ती मिळतेच मिळते. आणि हा माझ्या समोरील अनुभव आहे, म्हणून मी तुम्हाला सांगेल की जो कोणी ही सेवा करतं त्यांना नक्कीच फळ मिळत असतं. मात्र आपण ही सेवा करत असताना आपल्याला संकल्प करायचा आहे आणि संकल्पयुक्त सेवेसाठी आपण जे नियम अटी जे काही असतात ते फॉलो करतो त्या प्रकारेच आपल्याला नियम वगैरे सगळे पाळायचे आहेत. बऱ्याच महिलांचा डॉक्टरकडे गेले, रिपोर्ट देखील नॉर्मल येतात. नवरा बायको दोघींचे रिपोर्ट जे असतात ते नॉर्मल येत असतात, तरी देखील संतान प्राप्ती त्यांना होत नाही. यासाठी सुंदर अशी सेवा आहे आणि स्वतःच्या माझ्या डोळ्यासमोरील अनुभव आहे आणि त्यांनी जी सेवा केली संतान प्राप्तीसाठी तीच मी तुम्हाला सांगणार आहे आणि परफेक्ट तीच पद्धत वापरून आपण ती सेवा करावी. थोडं देखील इकडे तिकडे करू नका, कारण आपण देवाजवळ मागत असताना आपण जर संतान प्राप्ती किंवा तुम्ही मुलगा होण्यासाठी सुद्धा ही म्हणजे सेवा करू शकतात. तुमची इच्छा असेल, इच्छाशक्ती प्रबळ असेल, तुम्हाला मुलगा होण्यासाठी जर सेवा करायची असेल तर नक्कीच ही सेवा मनापासून करा. तुम्हाला जर मुलगा हवा असेल तर तुम्ही देवाला म्हणजे प्रार्थना करायची आहे आणि त्यानुसारच आपण संकल्प करून ही सेवा करायची आहे, ती सुद्धा इच्छा तुमची पूर्ण होऊ शकते. म्हणून तुम्हाला सांगेल, जी सेवा जशी सांगण्यात येईल त्या पद्धतीनेच व्यवस्थित फॉलो करा. केंद्राकडून जशी आपली गुरुमाऊली सांगतात त्या पद्धतीनेच ही सेवा सांगण्यात येणार आहे. तर आपल्याला ही सेवा कशी करावी, कुणी करावी आणि कधीपासून सुरुवात करावी ते पूर्णपणे माहिती होणार आहे. व्हिडिओ हा स्किप न करता व्यवस्थितपणे माहिती जाणून घ्या. तर आपली पुत्रदा एकादशी जी येत आहे ती येणार आहे 10 जानेवारी या दिवशी, 10 जानेवारी 2025 या दिवशी पुत्रदा एकादशी येणार आहे. तर त्या दिवसापासून तुम्हाला ही सेवा चालू करायची आहे.
आता सेवा जी आहे ती आपल्याला पुत्रदाएकादशी जी येणार आहे त्या दिवशी सुरुवात करायची आहे. पुत्रदा एकादशीच्या दिवशी तर आपल्या मुलांसाठी आपण भरपूर सेवा करत असतो. तसंच ज्यांना संतान प्राप्ती झालेली नाही त्यांनी या दिवसापासून सुरुवात करावी. सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, तुम्हाला सेवा चालू करायची असेल तर पहिल्या दिवशी किंवा पुत्रदा एकादशीच्या दिवशी तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचा मठ किंवा केंद्र असेल तुमच्या घराजवळ बघा, नक्कीच मिळेल तुम्हाला, तर तिथे जायचं आहे. नसेलच तर दत्त महाराजांचं मंदिर असेल तरी देखील चालेल, तिथे तुम्ही जायचं आहे. जाताना एक नारळ, खडीसाखर, एक फूल, अगरबत्ती असं घेऊन जायचं. तिथे गेल्यानंतर महाराजांजवळ 5 मिनिट बसा, नमस्कार करा, मुजरा करा, महाराजांना आपलं जे काही आहे ते सांगावं. प्रॉब्लेम जो आहे, अडचण काय येत आहे ते महाराजांना आपण सांगायची, त्यांना विनवणी करायची आणि त्यांना सांगायचं की मी 41 दिवसाची अशी अशी सेवा करणार आहे, बाळकृष्णाची जी सेवा असते ती करणार आहे, तर माझ्याकडून करून घ्या. आणि फलप्राप्ती आपल्याला काय हवी असते ते देखील आपल्याला तिथे सांगायचं आहे. आपण तिथे 5 मिनिट बसा, नामस्मरण करा महाराजांच्या चरणी आणि नंतर आपण घरी यायचं आहे. आता हे झालं महाराजांना साकडं घातलं किंवा म्हणजेच हा संकल्प नव्हे, संकल्प दुसरा असतो, हे महाराजांना आपण सांगायचं आहे. कारण आपण कुठलीही सेवा करत असतो तेव्हा आपली कुलदेवी आणि आपले गुरु यांना सांगितल्याशिवाय आपण कुठलीही सेवा त्यांच्या परवानगीशिवाय आपण करायची नसते. म्हणून त्यांचा आदेश जो असतो किंवा त्यांना एक आपण विचारणे किंवा त्यांना एक सांगणे आपली जबाबदारी असते. कारण गुरूंचं पाठबळ असणं खूप महत्त्वाचं असतं कुठल्याही सेवेत आणि कुलदेवीचं. त्याप्रमाणे आपण तिथे सांगायचं आणि त्यानंतर घरी यावं. आता बऱ्याच महिलांचा असा प्रश्न असेल की ताई आमच्या घराजवळ मंदिर किंवा मठ जो असतो स्वामी समर्थ महाराजांचा तो नाही तर काय करू? तुम्हाला सांगेल, तुमच्या घरात देवघरात स्वामीचा म्हणजे स्वामीचा छोटासा फोटो तरी असेल प्रत्येकाच्या घरात, बरोबर? तर आपल्या घरातल्या घरात तुम्ही अगदी म्हणजे तिथे साकडं घालू शकतात. त्या दिवशी नारळ खडीसाखर आपल्या हातात घ्या आणि सांगायचं. आणि तुम्हाला सांगेल, जेव्हा पण तुम्हाला जमेल, तुमच्या घरापासून लांब असेल केंद्र मठ, तर कुठलंही मंदिर किंवा असेल तर तिथे तुम्ही नंतर जाऊन ठेवून येऊ शकता नारळ आणि खडीसाखर जे राहणार आहेत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकतात. आता घरी आल्यानंतर पुत्रदा एकादशीच्या दिवशी तुम्ही सकाळी स्नान करून आंघोळ करून देवपूजा वगैरे केली, त्यानंतर तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्पमध्ये तुम्हाला म्हणायचं आहे जे काही तुमचं नाव, गोत्र, सगळं पूर्ण नाव घ्यायचं आहे, गोत्राचं नाव घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला कुलदेवीचं सुद्धा तिथे म्हणजे स्मरण करावं. कुलदेवीचं स्मरण करून आपण सांगायचं त्यांना आणि नंतर आपण बाळकृष्णांना सांगायचं आहे की मी अशी अशी तुमची 41 दिवसाची सेवा करणार आहे. संकल्पामध्ये जी काही आहे ती सेवा आपण सांगायची आहे. अशा प्रकारे आपण संकल्प सोडायचा आहे. आता संकल्प करणं आणि सोडणं एकच असतं. 41 दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे हे आपण संकल्पामध्ये बोलायचं आहे. बाकी आपण संकल्प सोडून द्यायचा. पूर्णपणे 41 दिवस ही सेवा करायची आहे. नंतर संकल्प सोडायची गरज नाही. आता तुम्हाला संकल्प झाला त्यानंतर सेवा करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच तर तुम्हाला लागणार आहे बाळकृष्णांची मूर्ती. आता एकही घर सेवे करायचं असं नसेल की ज्यांच्या घरात बाळकृष्णांची मूर्ती नसेल, सगळ्यांच्या घरात असते. तर बाळकृष्णांच्या मूर्तीवर तुम्हाला दररोज अभिषेक करायचा आहे. आता तुम्हाला सांगेल की पहिल्या दिवशी आपण जेव्हा पूजेला किंवा आपण सेवेला सुरुवात करणार आहोत तेव्हा नवरा बायको दोघी मिळून सुरुवात करायची आहे. पुत्रदा एकादशीच्या दिवशी जेव्हा पण तुम्ही सुरुवात कराल तेव्हा दोघींनी पूजेत बसा, आग्रह करून सांगेल. नसेलच काहीतरी प्रॉब्लेम असेल तर मिस्टरांना नाही बसता आलं तर चालेल, पण 100% मी तुम्हाला सांगेल की असतील तर दोघींनी सुरुवात करावी. नंतर दुसऱ्या दिवसापासून तुम्ही एकटीने महिलांनी सेवा केली तरी देखील चालेल. आणि जर मिस्टर नसतील तर अधूनमधून बाहेरगावी असतील, येत असतील तर त्या दिवशी त्यांच्याकडून सेवा करून घ्या. या पद्धतीने सुरुवात करायची आहे. मात्र तुम्हाला जसं सांगितलं संकल्पमध्ये आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि नंतरच आपण या काही गोष्टी मनापासून तुम्हाला सांगायचं आहे. स्वामी समर्थ महाराजांना देखील आणि बाळकृष्णांना देखील आराधना करायची आहे. त्यानंतर आपण सुरुवात करायची आहे. आता सुरुवात करत असताना बाळकृष्णाची मूर्ती जी असते त्यांचा आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक हा पाण्यानेच करायचा आहे. पाणी आपल्याला जवळ घेऊन ठेवायचं, जेणेकरून आपल्याला अभिषेक करत असताना उठावं लागणार नाही. गळती असेल तर गळतीने तुम्ही अभिषेक करू शकतात किंवा हाताने आपण पळीने पाणी टाकलं तरी देखील चालेल, काही हरकत नाही, अशा पद्धतीने करू शकतात. मात्र हे लक्षात ठेवा, जेव्हा आपण कुठल्याही देवाचा अभिषेक आपण करतो तेव्हा मध्ये उठायचं नाही आणि मूर्ती जी असते ती देखील उचलायची नसते, म्हणून आपण पाणी जास्तीचं आपल्या जवळ घेऊन ठेवा. आता सेवा सुरुवात करत असताना सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, आपण संकल्प वगैरे केला, सेवेला सुरुवात करणार आहोत तर एक तामण घ्या, तामणामध्ये बाळकृष्णांची मूर्ती ठेवायची आणि आपल्याला सगळ्यात आधी तर स्वामीस्तवन हे कुठल्याही संकल्पयुक्त सेवा आपण करत असतो तेव्हा दररोज एक वेळा आधी सुरुवातीला म्हणायचंच आहे.
कुठलीही सेवा तुम्ही संकल्पयुक्त करा, हीच सेवा नाही तर दुसरी देखील सेवा तुम्हाला स्वामी स्तवन जे आहे नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये मिळून जाईल. तुम्हाला एक वेळा दररोज पठण करायचंच. त्यानंतर तुम्हाला सांगेल पुरुष सूक्त जे आहे ते 16 वेळा पठण करायचं, स्त्री सूक्त हे एक वेळा पठण करायचं आहे. नंतर श्री स्वामी समर्थ हा जप एक माळ घ्यायचा आहे आणि संतान गोपाळ मंत्र हा देखील एक माळ जप करायचा आहे. या चारही मंत्रस्तोत्र जे मी बोलली ते म्हणत असताना तुम्हाला पाण्याने बाळकृष्णांचा अभिषेक करायचा आहे. परत एकदा सेवा सांगते मी. अभिषेक करत असताना पुरुष सूक्त हे 16 वेळा म्हणावं, स्त्री सूक्त हे एक वेळा म्हणावं, श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ जप करायचा आहे आणि संतान गोपाळ मंत्र एक माळ जप करायचा आहे. या चारही सेवा म्हणत असताना आपल्याला बाळकृष्णांचा अभिषेक करावा. त्यानंतर आपण बाळकृष्णांची मूर्ती तिथून उचलावी, पुसावी, स्वच्छ कापडाने पुसा. नंतर त्यांची पूजा करावी, चंदन लावा, धूप दीप दाखवायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला तिथेच बसून नंतर पुत्र प्राप्तिदायक षष्ठी स्तोत्र जे आहे ते म्हणायचं आहे एक वेळा आणि व्यंकटेश स्तोत्र जे आहे ते एक वेळा म्हणावं. या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. या सेवा करत असताना तुम्हाला सांगेल उठायचं नाही, एका जागी बसूनच या सेवा तुम्हाला एका बैठकीत करायच्या आहेत. तुमचे मिस्टर असतील तर दोघींनी तुम्हाला म्हणायचे आहेत या सेवा आणि करायच्या आहेत. पहिल्या दिवशी त्यांनी सोबत केली तरी देखील चालेल, मात्र दुसऱ्या दिवसापासून तुम्ही केली तरी चालेल. आणि नंतर बाळकृष्णांना शक्य झालं तर तुम्हाला सांगेल लोण्याचाच नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. लोण्याचा नैवेद्य दाखवायचा नसेलच लोणी तर खडीसाखरेचा नैवेद्य देखील चालेल. आणि जी खडीसाखर असेल ती नवरा बायको दोघींनी प्रसाद म्हणून नंतर खायची आहे. दररोज तुम्हाला अशा पद्धतीने सेवा करायची आहे. 41 दिवस ही सेवा ज्या पद्धतीने मी सांगितली तशी सेवा करायची आहे. जे अभिषेकचं पाणी असेल ते पाणी दोघी नवरा बायको मिळून तुम्ही प्यायचं आहे. या पद्धतीने आपल्याला बाळकृष्णाची 41 दिवसांची सेवा पूर्ण करायची आहे. आता बघा, शेवटी आपलं पापकर्म पुण्यकर्म काय आहे ते आपल्याला माहिती नाही. आपलं सेवा करायचं काम असतं ते आपण करावं. आणि तुम्हाला सांगेल बऱ्याच महिलांना या सेवेचा फरक पडतोच पडतो, 100% रिझल्ट असतो. फक्त तुम्हाला एवढं सांगेल, तुमच्या मनातील भाव विश्वास हा पूर्ण असावा.
आणि सेवा करत असताना कुठलीही सेवा मी तुम्हाला सांगेल, जेव्हा पण तुम्ही संकल्पयुक्त सेवा करत असता तेव्हा फक्त आपली सेवा आपण बस, त्या व्यतिरिक्त कोणाचं वाईट बोलू नका, वाईट चिंतू नका. कारण आपण ह्या गोष्टी जेव्हा करतो, निंदा नालस्ती कोणाची करायची नाही, वाईट कोणाला बोलू नका, खोटं बोलू नका. कारण आपण सेवा करत असताना आपण परमात्माजवळ, श्री स्वामी समर्थ महाराजांजवळ काहीतरी मागत असतो आणि आपल्याला जर काही वस्तू किंवा काहीतरी हवं असतं, आता घर दार संतान ह्या गोष्टींसाठी आपण जर सेवा करत असतो तर आपल्याला देखील त्याग करायचा असतो काही गोष्टींचा. त्यामुळे तुम्ही जेवढ्या प्रामाणिक मनाने ही सेवा करणार आहात तेवढं तुम्हाला फळ मिळणार आहे. तुम्ही जर भलेही इकडे सेवा करत असणार आणि दुसरीकडे जर अन्याय करत आहेत किंवा तुमचं मन चांगलं नाही, तुम्ही कोणाला वाईट बोलत आहेत तर तुमच्या सेवेचा काही उपयोग नाही. म्हणून तुम्हाला आधीच मी सांगेल, जेव्हा पण तुम्ही संकल्पयुक्त सेवा करणार आहात तेव्हा फक्त तुमची सेवा तुम्ही बस, त्या व्यतिरिक्त कोणाकडे लक्ष देऊ नये. आता मध्ये तुम्हाला विटाळ, सुतक या गोष्टी आल्यास तर काय करावं, तेवढे दिवस सेवा तुम्ही स्किप करा, त्यानंतर पुढे कंटिन्यू करा. तसेच तुम्हाला सांगेल की आपण ही सेवा चालू असताना मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करावा आणि तसेच परान्न जे असतं ते घेऊ नये, कुणाच्याही घरचं जेवण घेऊ नये, खाऊ नये. परान्न हे वर्ज्य पूर्णपणे वर्ज्य करायचं आहे. आणि तुम्हाला परत सांगेल, मांसाहार पण वर्ज्य करायचा आहे. मांसाहार 41 दिवसाची पूर्ण सेवा होते तोपर्यंत जो सेवा तुम्ही करणार आहात, म्हणजे जो करणारा व्यक्ती आहे, सेवा करणारा व्यक्ती, त्यांनी मांसाहार करू नये. म्हणजेच दोघी नवरा बायको मिळून दोघींनी मांसाहार टाळावा. ही एक कडक नियम म्हटला तरी देखील चालेल. आता पुत्रदाएकादशी आहे, त्या दिवशी समजा बरेच महिला बोलतील की ताई आम्हाला सुतक आहे, विटाळ आहे, तर आम्ही सेवा कधी चालू करू? तर त्यानंतर तुम्ही जो येणारा तर पुढची जी एकादशी असते, कारण एकादशी ही 15 दिवसात एक वेळा येत असते, तर या पुत्रदा एकादशीला जर तुम्हाला नाहीच जमलं तर पुढची येणारी जी एकादशी असेल त्या एकादशीपासून तुम्ही सुरुवात करू शकतात. तर या पद्धतीने तुम्हाला जी सेवा सांगितली ती करायची आहे. मात्र एवढंच सांगेल, मनात भाव तुम्हाला ठेवायचा आहे, महाराजांना मनापासून आणि कुलदेवीला मनापासून प्रार्थना करायची, तसंच बाळकृष्णांना देखील आपल्याला प्रार्थना करायची. जेव्हा पण तुम्ही सेवेला बसणार आहात तेव्हा दररोज बसत असताना बाळकृष्णांना नमस्कार करा आणि आपल्याला सांगायचं आहे त्यांना की तुम्ही कशासाठी सेवा करत आहात. तुमच्या मनातील पूर्णपणे भाव जो असतो त्या भाव ठेवून तुम्हाला बाळकृष्णांना सांगायचं आहे की मला संतान प्राप्तीसाठी मी ही सेवा करत आहे. छोटंसं गोजिरवानं बाळ तुमच्या घरात तुमच्यासारखं बाळ माझ्या घरात खेळावं अशी माझी इच्छा आहे, त्यासाठी मी ही सेवा तुमची करत आहे. तुम्ही जेवढं मनापासून शरण जाल तेवढं तुम्हाला फळ मिळेलच मिळेल. फक्त एवढं सांगेल, फक्त सेवा ही प्रामाणिक मनापासून करा बस. नक्कीच तुम्हाला 100% काय 1000 पटीने मी तुम्हाला गॅरंटी देते, नक्कीच तुम्हाला संतान प्राप्ती होईल. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. श्री स्वामी समर्थ.